हा इथे आहे बालेकिल्ल्याला जायची वाट, इथून जायची आहे आपल्याला. इथं आहे तोफ, याचं सर्व मुख डायरेक्टली तोरणागडाकडे आहे मुख. ही आहे छोटीशी तोफ इथं. हे त्या काळातलं लोखंडाची तोफ तुटलेली आहे, उचलता उचलत नाही आहे. या जागेवरून बालेकिल्ला चढत असताना इथून खूप डेंजर आहे. इथून जर पाय निसटला तर पूर्णपणे ते दिसतो ना खाली, तर तिथं जाऊन पोचतो माणूस जास्त डायरेक्ट. तर या ठिकाणून बघून जायचे. आणि ती आहे माची, माची आहे. तर आपण जाऊयात बालेकिल्ल्याला आधी. हे बालेकिल्ला जायचा मार्ग सर्वात डेंजर असा मार्ग आहे. rajgad काही नव्हता, पण राजगडवरचा बालेकिल्ला हा सर्वात कठीण आहे. आपण जाऊयात लवकर. इथं मौळ पण आहे,
गांजा बनायची की नाही?
तिथं खाली फोटो होती रे. हे राज सोडू नका, विषारी आहे.
लांब पाहिजे रे गांजा
अशा उंच ठिकाणी मोहळाची जागा असते, पण बालेकिल्ल्याला जात आहोत. खरंच हा खूप एन्जॉय आहे, खूप मजा येत आहे. कठीण आहे पण मजा पण तसाच येत आहे आपल्याला जाण्यासाठी.
असं याच्यावरच बनवायची.
पूर्ण जंगल आहे, येण्यासाठी आपल्याला रात्र होईल असं मला वाटत आहे. लवकरात लवकर जाऊन लव लवकरात लवकर आपण जाऊन इकडे वापस येण्याची कोशिश करूयात.
येण्यासाठी नाही आपण जाऊन इकडे निघ निघू बी शकणार. मी सांगतो इकडेच राहते आपण.
तर लवकर लवकर जाऊयात, फास्ट फास्ट चला रे, चला रे मित्रांनो लवकर.
डुकर होता.
तर हा आहे इथून जाण्याचा मार्ग बालेकिल्ला,
नाही नाही नाही
डुक्कर वेगळा राहते हो.
आणि इथून या साईडने जातो.
हे ओळखू ते.
हा आहे माची, इथून माचीचा रस्ता जातो.
तुम्ही तिकडे शिरला होता का आतमध्ये? का रस्त्याला होता?
तर आपल्याला सर्वात आधी बालेकिल्ला चढायचा आहे, त्यानंतर उतरून पुन्हा इकडं माचीजवळ जायचे.
रस्त्याने येताना आम्ही खाईमध्ये बघू लागले, अजून जरा खाली गेले बघलं तिथं एवढा मोठा सिंह होता.
फोटो मारला होता?
तर आपण
हा
फोटो काढला?
आता इथं थोडासा नाश्ता करूयात.
व्हिडिओ केला छोटा, ते ओळखू नाही गेले तेवढं, पण तो जराशी दिसायला.
आपण खूप दमलेलो आहोत, खालून आलेलो आहोत. तर आपण पाणी पाणी पिऊन आलेलो आहोत, पण आता आता थोडा दम लागत नाही तेवढा. तर आपण इथं नाश्ता करूयात. फळं वगैरे आणलेले आहे आम्ही, तर आपण फळं वगैरे खाऊ, त्यांना त्यानंतर वरी चढूयात.
वापिस आलो वापिस. तुला सांग पण
ही जी दिसते तुम्हाला ही आहे सुवर्णमाची आणि हा आहे बालेकिल्ला.
तो कर मला सगळ्या सगळ्या भिले वाटलं एक करून दिला.
इथून जायला फक्त ए एकच जण जाऊ शकते अशी वाट आहे.
सगळ्या शंभर टक्के सांगतो इथं सगळ्या भिले
इथून चढणं आणि त्याहून उतरणं त्याच्याहून अवघड आहे, पण आपण तरी पण जाऊयात.
मला सोडून जायना.
ही आहे पूर्ण सह्याद्री. ही घाटी दिसत तुम्हाला. इथून पूर्ण पावसाळ्याचं पाणी ना या वाटेतून खाली उतरत आहे या जंगलामध्ये. या जंगलामध्ये पूर्ण जंगली जान जनावरं बाळगतात. आत्ताच आम्ही तसा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच, तुम्हाला एक सिंह दाखवला होता.
वाघ दिसला आम्हाला, वाघ, चित्ता.
सर्वात अवघड म्हणजे हा बालेकिल्ला आहे चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी. आता आपण इथून आलेलो आहोत, एकदम खडी चढाई आहे आणि इथून पण तुम्ही पाहू शकता एकदम खडी चढाई आहे. इथून पण पुढे अशीच खडी चढाई राहणार आहे. आणि हा हा मित्र विचारते इथे घोडे चालते का? <laughs> हा आहे सह्याद्री घाटी. जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी महादेव महादेव जय.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बालेकिल्ला महादरवाजापाशी. इथून बालेकिल्ल्याला सुरुवात आहे मधा आतमध्ये. तर आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजापाशी आलेलो आहोत. महादरवाजा आहे हा. तर इथून आहे एकदम सह्याद्री डिक्टो समोर. इथं आहे नदी, तुम्हाला जसे दिसत आहे ही नदी आहे पूर्ण पूर्ण हा आहे व्ह्यू सह्याद्रीचा. इथे लाल तोंडाचे माकड पण आहेत, त्यांना तुम त्यांना काही द्यायचं असेल तुम्ही खाऊ वगैरे तर तुम्ही घेऊन येऊ शकता. इथून आपण आत शिरत आहोत बालेकिल्ल्याच्या दरवाजापासून आतमध्ये. इथं आहेत वान माकडं बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हा आला लाल गण्या माकड, लाल तोंडाचा माकड. चला जाऊयात. बियाची काय गरज नाही आहे आपल्याला, काय करत नाही ते यांना, फक्त तुम्ही काही करू नका. दोंडे फेक वगैरे का काठी दाखवली तर हा डायरेक्ट अंगावर येतो, ह्याला काही करू नका तुम्ही. किल्ल्यांची ही तटबंदी आहे. इथून आहे वरी बालेकिल्ला. चला लवकरात लवकर जाऊयात वरी. चढायला काहीच नाही हा, पण खालून खूप अवघड होता, वरी काही नाही तेवढा. पण चालू. हे कुठला किल्ला रे खाली?
ते किती खाली किल्ला आहे बघ, जमिनीत.
अजून वरी जाऊयात आपण या ठिकाणावर वरी. या बालेकिल्ल्यावर आल्याच्या नंतर तुम्हाला वरती एक तळ दिसेल, याला म्हणतात चंद्रकोर तळे. हा आहे बालेकिल्ल्याच्या वरी चंद्रकोर तळे म्हणून नावाचा हा तळ छोटासा. हे पाणी तुम्ही पिऊ शकता, चांगलं आहे पाणी. फक्त त्यांना फक्त स्वच्छ करायचं थोडं, तुम्ही फक्त इकडं तिकडं थोडं फिरवलं हात, या पाणी स्वच्छ होतो. आणि कधी पण हा जो वाहतं पाणी आहे तो कधी पण स्वच्छ असतो, कारण की पूर्ण गाळ खाली जाऊन बसत असतो. तर पिण्यासाठी हा शुद्ध पाणी आहे, पिऊ शकता तुम्ही. अजून पण हा वरती आहे एक जागा बालेकिल्ल्याचीच, तर आपण वरती पण जाऊयात. ते ना छोटे छोटे असे तळे बनवलेले आहे पाणी साठवून ठेवण्यासाठी, आणि इथं पण तळे आहेत या ठिकाणी. आणि हा आहे मंदिर, इथे बालेकिल्ल्यावर मंदिर आहे. हा हा कोणता मंदिर आहे? ब्रह्मे ब्रह्मे ब्रह्मेश्वर मंदिर आहे. यातमध्ये एक महादेवाची पिंड आहे, पाहू शकता तुम्ही. छोटे छोटे तळ इथे पाण्याचे, हे पण तळ आहे. बालेकिल्ल्यावर महाराज या ठिकाणी त्यांचं सिंहासन होतं. इथे इथे त्यांनी बसवत होते, इथे सिंहासन होतं त्यांचं. तर ही सूचना आहे, सदर वस्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाली आहे, तरी पण वस्तू प्रवेश करताना आपली पादत्राणे बाहेरच काढून जावेत. तर इथं आपल्याला चप्पल वगैरे पूर्ण काढायची आहे आणि इथून वरी जायचे आहे. इथं आहे सिंहासनचा अवशेष, राजवाड यांचे अवशेष आहे. तर ह्या या ठिकाणी महाराज इथं बसवत होते, पाहू शकता तुम्ही. या या इथं बसून ते पूर्ण गडावर, पूर्ण चार पाच ग गडावर इथून निगराणी म्हणजे लक्ष ठेवत होते. इकडे हे हे पूर्ण वरी तुम्हाला तसं दाखवलं होतं खाली पण. हे आहे तोरणा, हे आहे सिंह सिंहगड. त्याचबरोबर या साईडला तो दिसत आहे, तिथं आहे रायगड, त्या ठिकाणी रायगड आहे. तर आपल्याकडे जर दुर्बीण असतो ना, त्या बरोबर तिथला मंदिरवरचा टो डोंगरावरचा टोकावरचा मंदिर आपण पाहू शकत होतो. आणि इकडं पण तोरणावरचा मंदिर आपण आरामशीर पाहू शकत होतो, पण आपण दुर्बीण काय आणलेलं नाही. पण हा आहे सर्वात उंचीचा शिखर म्हणजेच rajgad. राजगडावरचा एकदम उंच शिखर म्हणजे हा हा बालेकिल्ला आहे. तर आपण तर मित्रांनो, आपण राजगडवर आहोत. इथून हा जो नजारा आहे पूर्ण सह्याद्रीतला एकदम पाहण्यासारखा आहे. तुम्हा तुम्हाला जर इथं यायचं असेल तर इथं नक्की भेट द्या राजगडाला, कारण की इथून जो व्ह्यू दिसतो राजगड पूर्ण सह्याद्रीतला एकदम छान आहे एकदम. जसं आपण व्हिडिओमध्ये पण पाहतो की निसर्गरम्य वातावरण, शांत वातावरण. तर या ठिकाणी येऊन खरंच तुम्हाला जाणवेल की सह्याद्री किती निसर्ग निसर्गमय आणि शांत आहे. दोन मिनटं तुम्ही इथून नजारा पहा. मित्रांनो, आपला थोडा प्लॅन चेंज झालेला आहे. तर आपण बालेकिल्ला करून डायरेक्ट खाली उतरत आहोत, कारण की आता होत आहे आणि संध्याकाळ आणि माचीला जायचं होतं, सुवर्ण माची आणि दोन माची करायचे होते, पण आमचे दोन मित्र बिछडलेले आहेत, म्हणजे त्यांना घरी जायचे म्हणते. तर एकटा चढायला काय मजा येत नाही, मित्र सोबत पाहिजेत. त्यामुळे आपण वापस जात आहोत खाली याच मार्गाने डायरेक्ट. आणि खरं म्हणलं तर आताच फिरायचा खूप मजा येत होता आणि मो व्ह्यू पण एकदम एकदम सॉलिड होता. पण मित्रांना जायचे म्हणणे खाली, तर आपण पण जाऊयात मित्रासोबतच, पुन्हा एकदा येऊयात. जर नशिबानं जर साथ दिली आपल्या तर नक्कीच येऊयात पुन्हा. तर आपण आता इथून जाणार आहोत पुण्याला, पुण्याहून निघणार आहोत घरी. तर आपण हा व्हिडिओ पाहूयात पुढे कोणता व्लॉग होऊ शकते काय नाही. तर आपला झालेला होता व्लॉग एक याचा जेजुरीचा आणि दुसरा व्लॉग पुरंदरचा, हा तिसरा व्लॉग पडेल. क-, कदाचित कदाचित ह्या व्हिडिओचे दोन पार्ट पण होऊ शकतील. थोडासा अंधार दिसत आहे, इकडून पाहतो. तर ह्या, ह्या व्हिडिओचे दोन पार्ट पण होऊ शकतील कदाचित, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे एवढ्यातच. तसा पण आज जर आपण अजून व्हिडिओ करत होतो याचे व्हिडिओचे या व्हिडिओचे तीन पार्ट तीन पार्टसुद्धा बनत होते. तर हा राजगड असा किल्ला जेवढा तुम्ही पाहायला पाहिला तर कसा वाटला हा तुम्हाला राजगड किल्ला? आणि तुम्ही जर कधी आलेला असाल इकडं तर तुमचा पण एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. तुम्ही पण सांगा कसा आहे हा किल्ला आणि याचा इतिहास वगैरे तुम्हाला जेवढा माहीत असेल तेवढा. मला जेवढा माहीत होता तेवढा तर मी व्हिडिओमध्ये शेअर केला आहे तुमच्यासमोर. आणि बाकीचं जर तुम्हाला काही माहीत असेल आणि याच्याहून पण कोणता हार्ड म्हणजे खूप कठीण असा किल्ला असेल, तुम्ही नक्कीच कळवा मला. मी नक्कीच तिथे भेट देईन आणि वरी चढून सांगेन की कसा आहे किल्ला. माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेन.